यापूर्वी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवली होती. त्यावेळी 3.5 लाख मते पडली होती. सध्या मी भारतीय जनता पक्षात आहे. महायुतीमधून धैर्यशील मानेंना उमेदवारी जाहीर केली आहे, पण त्यांनी भेटायचं सोडा, एक फोनही मला केला नाही. कार्यकर्त्यांबरोबर चर्चाही ते करत नसतील, त्यांना आमची गरज नसेल तर मी त्यांचा प्रचार का करू, असे स्पष्ट करीत मयूरचे संजय पाटील यांनी धैर्यशील मानेंना विरोध केला आहे. यापूर्वी महायुतीत सहभागी असलेले आमदार प्रकाश आवाडे यांनी खासदार माने यांना उघड विरोध केला होता. त्यांचे चिरंजीव राहुल आवाडे यांनी तर या हातकणंगले मतदारसंघातून उमेदवारी मागितली होती. आवाडे पिता-पुत्र पाठोपाठ आता संजय पाटील या नेत्यांनी खासदार मानेंच्या विरोधात तोंड उघडले असून प्रचार करणार नाही असा सज्जड दम दिल्याने एकच खळबळ उडाली आहे. खासदार माने आम्हाला गृहीतच धरणार नसतील तर त्याचे परिणाम भोगायला त्यांनी तयार राहावे, असा इशाराही खासदार पाटील यांनी दिला आहे. पाटील यांच्या या पवित्र्यामुळे महायुतीत तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.